हा.
बरं, किती वेळ आहे?
आता हे दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या पहिल्या वेताला किती चालली दुधा?
पहिल्या हाताला बत्तीस लिटर दिले माऊली.
बत्तीस लिटर दिले.
हा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय सांगोला बाजारातील टॉप क्वालिटीची गाय आहे. कास वगैरे बघू शकता एकदम मोठ्या त्याचे ठेप्याला वगैरे कसे पॅचला वगैरे चांगले. किती दिवस बाकी आहेत अजून?
येली येली माऊली.
खाली झाले का?
हा.
बर, दूध आहे बोलीत मिळेल का?
हा, बत्तीस पेटली माऊली.
पंधरा सोळा लिटर दूध आहे बोलीत एका टायमाला.
हा हा एक टायमाला पंधरा लिटरची बोली.
मित्रांनो एकदम टॉप क्वालिटी वासुडी बघू शकताय. खाली खाली काय कालवड आहे.
खाली कालवड झाली.
किती किंमत सांगताय?
सांगायला आपण तिची एकतीस सांगतो मग.
एकतीस.
हा, देऊ हिशोबान बसले यावरच मागं पुढं करू.
मित्रांनो हिशोबात दिवस यांचं म्हणणं आहे.
एक मोठी ही.
ठीक आहे, आलो. एकदम मोठी गाय मित्रांनो, सांगोला बाजारातील सगळ्यात मोठी गाय.
तीस लिटरच्या बोलीत आहे.
ही पण तीस लिटर आहे बोलीत, पंधरा पंधरा.
हा, ही तीस लिटरच्या बोलीत द्यायची ही बी.
बर, तिची किती किंमत सांगताय?
हिची सांगायला आपण एकदा सांगतो, यावरला बसलो कमी जास्त करून देऊ.
होईल.
हा.
बर, शेतकरी मित्रांनो बघू शकता गाय बसले जरा दमल्यामुळे. तर ही देखील तीस लिटरचं माप आहे गाय. जरा उठवता तिला.
बोली बोली तीस लिटरच्या बोली.
तर बघू शकता मित्रांनो माप. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. मित्रांनो पाऊस पडल्यामुळे बाजारामध्ये चिखल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा एच एफ जर्सी गाई बाजार टाकत असतो. तसेच बैल बाजार असेल, खिल्लार गाय बाजार असेल, म्हैस बाजार, कालवडींचा बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण सांगोल्यातल्या पशूंची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचताय ते समजून जाईल. मित्रांनो एक कमेंट लाख मोलाचे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला म्हणजे समजून जाईल की गायीचे चालू मार्केट रेंज काय आहे. तर बघू शकता आजचा बाजार कसा भरलाय. बाजारामध्ये चिखल झालेला आहे आणि जास्तीचा वेळ न घालवत आपण व्हिडिओला सुरुवात करू. बऱ्यापैकी टॉपच्या गायी जर बनलं तर व्यापाऱ्यांकडे असतात मित्रांनो. तर आपण सर्व प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. राम राम तात्या, कुठल्या गावचा आहे?
राम राम. मसोड बसली पळशी.
मग सोड बसली पळशी.
हा,
बर, किती वेळ येताय गाय ही?
तिसऱ्यांदा
दाताला कशी आहे?
संपली कडदात.
दाताला संपली, तिसऱ्या येताय गाय. थोडी पुढे घ्या की.
गाय पुढे चालवा कॅश.
तर बघू शकताय मित्रांनो तिसऱ्या हाताची गाय आहे. किती दिवस कमी येतात त्याला?
दहा दिवस.
दहा दिवसाची बाकी आहे. किती सांगता किंमत?
त्याचं पंच्याहत्तर सांगतोय,
पंच्याहत्तर हजार. काय मागितले का?
साठला मागतात,
किती आलं तर सोडायचं?
पासष्ट आला की द्यायची.
पाच हजारात राहिले.
हा,
बर, कशा दुधा बोली ते मिळेल?
सोळा लिटर, आठ आठ लिटर
आठ आठ लिटरच्या बोलीत मिळेल.
बोलीत मिळेल.
बर, बाकी काय सडमुख वगैरे ते?
ए काय सुद्धा नाही, प्रत्येकाला आपण जोखमदार.
बर, बाकी गोष्टीला जबाबदार आहे. बर, किती काय आणले त्या?
सात.
सात. ती तुमच्याकडे आहे त्या?
हा आपलेच.
बरं, ही बांधा द्या त्यांच्याकडे.
तात्या मोबाईल नंबर द्या की.
हा
मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस वीस झिरो तीन पंधरा.
हा हा झालं, ठीक आहे.
झालं की
ही कशी आहे दाताला?
संपले कडदातच.
कडदात के शिल्लक आणि ही कडदात आहे.
तर हिथनं इकडं शिल्लक. हा कडदात आहे.
किती किंमत सांगता येईल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
हम्म
बर, किती दूध दिली?
वीस लिटर.
वीस लिटर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता वीस लिटरच्या मापाची गाय. काय होईल द्यायची किंमत काय होईल?
सर पंच्याऐंशी सांगायचं, पंच्याहत्तर आले की द्यायचे.
सत्तरच्या आत ना काय?
नाही घेऊ द्याला वाट.
बर, ह्याच हिला खाली काय झाले तसं?
नाही गेले नाही गाभा नाहीत सगळे.
का पण खाली काय झाले पण ही खाली असं अल्पा ह्यात दूध असते बघू शकताय मित्रांनो.
अल्पा आहे अल्पा. काय म्हणते हा
ही
कसं चालतं ते?
एकोणपन्नास मध्ये दोन. दाताला कशी?
चार दात आहे.
चार दात.
हम्म त्याचे पंच्याऐंशी सांगतोय.
किती किंमत सांगता येईल? पंच्याऐंशी. किती पर्यंत सुटेल व्यवहारला?
पंच्याहत्तर पंच्याहत्तरला द्यायचे.
ही सत्तर पंच्याहत्तर या मापातल्या गाया तुमच्याकडे मिळते.
हा सगळे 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 आपल्या तोच माल आहे.
तोच मला ही बी पहिल पहिल्यांदा
सा हा सगळे सगळे सगळं सातीचे साती काय तसल्याच.
तसल्या. बर,
सरी
ठीक आहे. तर बघू शकताय मित्रांनो ही दावण.
हट.
ठीक आहे, धन्यवाद तात्या.
धन्यवाद.
दादा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
अकलूजचा.
अकलूजचा आहे. बर, किती झाला या गायचा व्यवहार?
हिचा झाला पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला.
हां, तिसऱ्यांदा आहे.
किती वेळ येत आहे गाय? दाताला कसे?
चौशे.
चार दात तिसऱ्यांदा. आता खाली झाली व्हायचे?
ये झाली आता खाली झाल्यावर.
खाली व्हायला मी होणार आहे अजून.
हां हां हां.
पंच्याण्णवला व्यवहार झाला काय? शेतकरी मित्रांनो बघू शकताय. ही कुठल्या ब्रीडचे कमेंट करून सांगा. दोन सेम टू सेम गाय द्या.
कोणता चॅनल
कृषी कट्टा
कुणाला राहायला कुठं?
तुम्ही घेतले?
नाही नाही या
बर भया, ही कशी आहे दाताला?
साईज ते
सायदाती. बर, हिचा किती झाला व्यवहार?
राहायला कुठं पाहुणे तुम्ही?
एक दोन मिनिटं संप. तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, हिचा किती झाला दादा व्यवहार?
एक पा एक पाच सांगितलेलं, नव्वदला दिली.
नव्वदला दिली.
हां,
बघू शकताय मित्रांनो, नव्वद हजाराला दिले. ह्या दोन्ही पण तांबड्या गाई आहेत या मित्रांनो. ह्याचं ब्रीड तर जाणकारांनी कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. भयाला बी तेवढं डिटेलमध्ये सांगता येईल आहे. टोटल हिला नव्वदला आणि हिला ही कितीला झाली?
दोन कमी नव्वदला. हां.
बरं बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या.
बहात्तर एकोणपन्नास अठ्ठावन्न तेरा ब्याण्णव.
हां तेरा ब्याण्णव. ठीक आहे. हो नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार नमस्कार. हे आम्ही नगरचे आहेत.
नगर.
हां,
बर, कसे दाताला काय?
दाताला सहा दाते.
सहा दात.
हां, आता हे दुसऱ्या हाताला आहे.
बरं, किती वेळ आहे? दुसऱ्या पहिल्या वेताला किती चालली दुधावर?
पहिल्या हाताला बत्तीस लिटर दिले माऊनी.
बत्तीस लिटर दिले.
हां,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय सांगोला बाजारातील टॉप क्वालिटीची गाय आहे. कास वगैरे बघू शकता एकदम मोठ्या त्याचे ठेप्याला वगैरे कसे पॅचला वगैरे चांगले. किती दिवस बाकी आहेत अजून?
येली येली माऊली.
खाली झाले का?
हां,
बर, दूध आहे बोलीत मिळेल का?
हा बत्तीस पेटली मामा.
पंधरा सोळा लिटर दूध आहे बोलीत एका टायमाला.
हा हा एक टायमाला पंधरा लिटरची बोली.
मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी वासरू ही बघू शकताय. खाली खाली काय कालवड आहे.
खाली कालवड झाली.
किती किंमत सांगताय?
सांगायला आपण तिची एकतीस सांगतो मग.
एकतीस.
हा देऊ हिशोबान बसले यावरच मागं पुढं करू.
मित्रांनो, हिशोबात दिवस यांचं म्हणणं आहे.
एक मोठी ही
ठीक आहे, आलो. एकदम मोठी गाय मित्रांनो, सांगोला बाजारातील सगळ्यात मोठी गाय.
तीस लिटरच्या बोलीत आहे.
ही पण तीस लिटर आहे बोलीत, पंधरा पंधरा.
हा ही तीस लिटरच्या बोलीत द्यायची ही बी.
बर, तिची किती किंमत सांगताय?
हिची सांगायला आपण एकदा सांगतो, यावरला बसलो कमी जास्त करून देते.
होईल.
हा
बर, शेतकरी मित्रांनो, बघू शकता गाय बसले जरा दमल्यामुळे. तर ही देखील तीस लिटरचं माप आहे गाई. जरा उठवता तिला.
बोली बोली तीस लिटरच्या बोली
तर बघू शकता मित्रांनो, माप कसा आहे, एकदम मोठ्या मापाचा आहे.
बोलीत मामा पेळवर पैसे द्यायचे.
टॉप क्वालिटीच्या गाया मिळतात मित्रांनो ह्यांच्याकडे. यांचा आपण संपर्क नंबर देणार आहे. जर कुणाला गाई पाहिजे असतील तर खात्रीशीर संपर्क करून घेऊ शकताय. आज आपण बऱ्यापैकी टॉपच्या गाई कव्हर करत आहोत.
हे गायचं माप बघा, गायचं साय बघा आणि दाताला कोण्या शिल्लक आता.
आहेत एकदम मोठ्या मापाची गाय मित्रांनो.
हा हा बाई माणूस दिसत नाही इकडे बघा, माझ्या छातीच्या माप मी दिसत नाही इकडून पलीकडून.
हा, दिसत नाही दिसत नाही,
सगळ्या गाय अशा सायच्या असतात आपल्याकडे.
बरोबर आहे. तर मित्रांनो, बघू शकताय मोठ्या मापा गाय आहेत. तुमचा मोबाईल नंबर द्या.
माझा नंबर आहे मामा चौऱ्याण्णव दोनशे सदतीस पन्नास हजार.
हां, तर खात्रीशीर गाया मिळतील तुमच्याकडे.
हा खात्रीशीर सगळ्या दुधाच्या सडाच्या अंगाच्या बोलीत सड बंद निघालं, अंग पडलं, त्याची आपण ती खात्रीशीर खात्री देतो, दोन्ही याची खात्री देतो.
बरं बरं, ठीक आहे. समजा काय अडचण आली तर कसं मिटवता? बोलेल मॅडम. बरं, तुमचं फार्म आहे का कुठं, कसं मिळते?
आणि नगरला आमचं फार्म नगरला.
नगरला आहे.
हा
बरं बरं, तिथून जर गाय घ्यायचं म्हटलं तर कसं,
नगरला यायचं कुठं कोणत्या ऑल ओव्हर महाराष्ट्रा बाहेर, तेलंगणाला असतात, आंध्राला असतात, सगळीकडे आपलं ट्रान्सपोर्ट सर्व्हिस उपलब्ध आहे. घरपोच जाईपर्यंत जबाबदारी घेतो. वाटण काय अडचण आली तर आमची माणसं स्वतः आम्ही तिथे येतो.
म्हणजे पोच होईपर्यंत तुमची जबाबदारी.
पोच पोच होईपर्यंत, घर पोच होईपर्यंत जबाबदारी आमची मामा.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद सर.
हा
सर, पत्ता सांगा तुमचा.
आमचा पत्ता आमच्या गाई लोणी बाजारात उपलब्ध असतात.
हां
लोणी बाजारला बुधवारचा बाजार असतो लोणीचा.
हां,
मंगळवारी तुम्ही येऊ शकता. मंगळवारी संध्याकाळी थांबायची सोय असती.
बर
सगळी आल्यानंतर खात्रीशीर तिथे व्यवहार करून जातो. चार पाच हजार गाय येतात तिथे. चार पाच हजार गायीतून तुम्हाला जी गाय पसंत होईल ती गाय आमची आमची नाही पसंत आली तरी जी पसंत येईल ती आम्ही देतो.
बर
घर पोच जाईपर्यंत जबाबदारी देतो. घरी गेल्यानंतर पण सडाचे काय प्रॉब्लेम झाला तर खात्रीने आम्ही त्याची जबाबदारी देतो.
बर. लोणी बाजार कुठल्या वारी असतो म्हणला?
हा लोणी बाजार बुधवारी बाजार असतो. लोणी बुधवारी बाजार असतो लोणीचा. हा चल धन्यवाद.
बुधवारी बाजार. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कोणत्या गावचा आहे?
नमस्कार. हुबळी, कर्नाटक.
हुबळी, कर्नाटक. बर, दाताला कसे काय?
हे शेतातच आहे.
सा सायदा ते.
हां सा
बर, घेतले का विकायला आणले?
हा घेतले घेतले घेतले.
बर, कितीला घेतले?
एक lakh one one lakh thirty thirteen thousand.
एक लाख तीस हजार.
हां, हे तीस नाही, तेरा तेरा.
हा, तेरा. एक लाख तेराला ही एक एक आणि हे
हां, एक एक. हां, ते पण एक लाख तेरा, ते पण एक लाख तेरा.
एक तेराच्या भावात तीन गाय घेतली.
हां हां, तीन गाय घेतले.
ती खाली व्हायला लागली का आता?
हां हां,
बर, किती दुधाच्या बोलीत घेतले?
दहा दहा लिटर.
दहा दहा लिटर. मित्रांनो, बघू शकता दहा दहा लिटरच्या बोलीतल्या गाय ही. एक लाख तेरा, एक लाख तेरा हिशोबाने घेतली. इसका ब्रीड कौन सा है?
ये रेड काय म्हणते याला, रेड जर्सी रेड.
हा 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 तांबडी, तांबडा कलर.
हां.
आणि हे?
ते एच एफ आहे.
हे एच एफ. आणि हे खाली व्हायला लागलेले एच एफ आहे काय?
हे पण एच एफ आहे, हे पण एच एफ.
ठीक आहे. तुम्ही गाई घेताय का?
हां, गाय घेते.
व्यापार आहे, शेतकरी आहे तुम्ही?
हे नाही, शेतकरी.
शेतकरी आहे. बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
Double nine zero two double six two double four seven.
हम्म. Save. धन्यवाद.
Welcome.
शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी टॉपच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. धन्यवाद.